शेतकरी मित्रांनो, हा आहे लोणंदचा बाजार आणि या बाजारामध्ये हे बघू शकताय तुम्ही काटेवाडी तसेच साध्या पराठीच्या शेळ्या आपल्याला ह्या बाजारामध्ये बघायला मिळत आहेत. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही 15,000 रुपये किमतीची ही शेळी आहे. हे जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा. बरं ठीक आहे. मित्रांनो, ह्या शेळ्या बघू शकता तुम्ही. हा सांगा की ह्याची काय किंमत होईल, ह्या शिर्डीची काय किंमत होईल? 10,500. मित्रांनो, हे बघू शकता 10,500 रुपये किमतीची शेळी ह्या लोणंदच्या बाजारामध्ये आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, हे बघू शकताय. हो, ह्या बोकडाची काय किंमत सांगताय? कोणाचं? मित्रांनो, हे बघू शकताय 18,500 रुपये किमतीचं हे बोकड आहे. ह्या लोणंदच्या बाजारामध्ये आपल्याला बघायला मिळतंय. मित्रांनो, हे बघू शकताय हे बोकड 9,250 रुपये किमतीचं बोकड आहे. मित्रांनो, हे बघू शकता दोन दाती बिटल आहे हा. तर याची किंमत सांगतायत किती आहे? 22,000 रुपये किमतीचा हा बोकड आहे. जर कोणाला खरेदी करायचा असेल तर या तुमचा नंबर सांगा.
83 79 86 73 72.
83 79 86 73 72.
86 73 72.
ओके, तर हे बिटल जातीचा बोकड आहे. मित्रांनो, देशी शेळी हे बघू शकता तुम्ही. ही जी पांढरी शेळी दिसते हे देशी शेळी हे बघू शकता. किती किंमत सांगताय? 15,000 रुपये किंमत सांगतायत ही शेळी. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, लोणंदच्या बाजारामध्ये आपल्याला शिरोई जातीची ही शेळी बघायला मिळते. ओ, काय किंमत आहे ह्याची? 8,500 रुपये किंमत सांगतायत. हे बघू शकता तुम्ही. जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही ह्या लोणंदच्या बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, हे बिटलचे बोकड बघू शकतायत. काय किंमत सांगताय? मित्रांनो, एका बोकडाची किंमत 11,500 रुपये किंमत सांगतायत. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही 6,500 रुपये किमतीचे पाटी किती आणि बोकडं किती आहेत?
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हे जे दिसत आहेत हे सगळे बोकडे आहेत. हे 6,500 रुपयाप्रमाणे आपल्याला बघायला मिळतात या लोणंदच्या बाजारामध्ये. तुझा मोबाईल नंबर सांग ना. Mobile number 91 75 81 49 50. Okay. जर कोणाला खरेदी करायची असतील तर या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, लोणंदच्या बाजारामध्ये हे माडगाळ व्हरायटीच्या आपल्या मेंढ्या तसेच बालिंगे आपल्याला बघायला मिळत आहेत. हे बघू शकता तुम्ही. वजन अंदाजे काय असेल? वजन किती असेल? 30 किलोपर्यंत असेल का? तरी किती असेल वजन? एवढा? मित्रांनो, अंदाजे वजन अंदाजे 50 किलोपर्यंत वजन असेल असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. मित्रांनो, हे बघू शकता या ठिकाणी व्यवहार चालू आहे त्या माडग्याळ जातीच्या मेंढराचा. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हे बघू शकता ह्याचा आत्ताच व्यवहार झालेला आहे. हे 28,000 रुपये किमतीचं माडग्याळ ना, माडग्याळ जातीचं हे मेंढा आहे. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हा आहे लोणंदचा बाजार. हे बघू शकता तुम्ही. मेंढी आहे ना, मेंढ्या आहेत, कोकर. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे दोन्ही नर आहेत, 8,500 रुपये किमतीचे. हे बघू शकता. ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
90 67 98 15 81.
90 67 98 15 81. तर हे लोणंदच्या बाजारामध्ये आपल्याला बघायला मिळतात. ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता मित्रांनो.